नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय भूमिका झालेली आहे आणि राजकीय भूमिकेत ज्या पद्धतीच्या विकासाची भूमिका मांडत असताना आता अहिल्यानगरहून बीडकडं येत्या 17 सप्टेंबरला रेल्वे धावणार आहे आणि ही रेल्वे धावण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री याला हिरवा झेंडा दाखवणार. आता खऱ्या अर्थानं हा हिरवा झेंडा हा विकासाचा प्रतीक आहे, कारण ज्या पद्धतीनं हिरवळ आम्हाला अतिप्रिय आहे आणि हिरवळ असली की जिल्ह्याचा विकास झाला असं वाटतं, कारण की आपण कृषी प्रधान देश आहोत. कृषी ही आमची मात्र मात्र उत्पन्नाची साधन आहेत आणि या साधनाच्या औचित्यानंच आम्ही विकास गाठतो. त्यामुळे आमची भारतीय अर्थव्यवस्था ही 70% शेतीवर अवलंबून आहे आणि अशाच शेतीचं प्रतीक असलेल्या हिरव्या झेंड्याच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय बीडच्या रेल्वे येणाऱ्या रेल्वे पहिली येणारी रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून ते रवाना करणार आहेत. वास्तविक स्वरूपात जी या पद्धतीची भूमिका या रेल्वेच्या संदर्भात राहिली आणि 1995 पासून रेल्वेचं गुळ आमच्या कोपऱ्याला लावलेलं होतं. 1995 पासून ज्या पद्धतीचा संघर्ष या रेल्वेच्या संदर्भात झाला, अनेक आंदोलनं झाली, अनेक आंदोलनामध्ये या रेल्वेच्या कृती समितीनं अनेक प्रकारची निदर्शनं केली, उपोषणं केली, धोती गमछा आंदोलनं झाली, अशा पद्धतीची अनेक आंदोलनं झाली आणि त्यानंतर आताही सुवर्ण पहाट की ज्या रेल्वेच्या माध्यमातून या जिल्ह्याची गती वाढणार, पण त्याच्यातही कुचका भाव भाव असा की त्या रेल्वेची आता सध्या जी डिझेलवर धावणारा जे मोनो इंजिन आहे, डेमो ट्रेन म्हणून ज्याला संबोधलं जातं, ते आता खऱ्या अर्थानं अहिल्यानगरवरून बीडकडं धावणार आहे. म्हणजे त्याच्या दोन फेऱ्या बीडच्या आता निश्चित केलेल्या आहेत, परंतु खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचा हा मोनोचा डबा किंवा मोनोचं इंजिन पळणार आहे त्या पद्धतीने बीडची अवस्था करून ठेवली. विकासाच्या बाबतीत ज्या पद्धतीचे आलेख या बीडच्या संदर्भात मांडले गेले पाहिजे होते, कारण की महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यापासून जर बीडचं अंतर मोजलं तर आम्हाला सगळ्यात महाराष्ट्राचं केंद्रस्थान म्हणून बीडला पाहिला जातं. आणि खऱ्या अर्थानं जर या बीडचा विकास केला असता आणि या बीडच्या विकासामध्ये त्या पद्धतीनं जर त्याची भौगोलिक सीमा जर फायदा घेतला असता तर आज राज्याचा तर विकास झालाच असता, पण त्यासोबत या बीडकरांनी जे बीडकरांचे जे स्वप्न होते, बीडकरांना ज्या पद्धतीच्या भूमिका होत्या, कारण की ज्या पद्धतीचं आम्ही थोडंसं मागं वलयांकित केलं की मार्टिनचा प्रवास वर्णन असतील किंवा इतिहासातले अनेक दाखले, की जी दाखले आजही आम्हाला गौरवान्वित करतात की आमची जी व्यापारपेठ होती ती किती समृद्ध होती. परंतु येणाऱ्या या विकासाच्या भूमिकेत ज्या पद्धतीचा फाटा या मराठवाड्याला किंवा बीडला मारण्यात आला, त्यामुळं ज्या नुकसानीला आज आमच्या बीडकरांना पाहावं लागतंय ना, ज्या पद्धतीच्या अडचणी बीडकरांना आणून ठेवल्यात ना, त्या खऱ्या अर्थानं या राजकारणी धोरणांनी करून ठेवल्या. कारण की बीड हे समृद्ध असलेलं ठिकाण होतं. तेल बियाणा तेल उद्योगामध्ये अग्रणीय जिल्हा म्हणून ओळखलं जायचं. वडवणीचं टेरिकॉट हा विषय सगळ्यात समृद्ध, म्हणजे महाराष्ट्रातल्या एकूण कापड मिलापैकी एक वडवणी टेरिकॉट म्हणून जो कपडा होता तो प्रसिद्ध होता. परंतु आज वडवणी टेरिकॉटच संपलाय. अशा अनेक उद्योग संपवली आहेत, अनेक भूमिका संपवल्या आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं आज आम्हाला राष्ट्रीय पटलावर MSME जे ऐकायला मिळतं, MSME म्हणजे काय, तर लघु उद्योगाच्या माध्यमातून जो विकास केला जातो, अशा अनेक MSMEचे प्रोजेक्ट या बीड जिल्ह्यातले साफ केले. आणि हे साफ करून आज ज्या पद्धतीची आमच्यावर बुजगावणं आणून ठेवलेले आहेत ना, कारण की कोणत्याही गोष्टीला राजकीय इच्छाशक्ती असल्या तरच त्या भूमिका आमच्या पार पडतात, हे आम्ही वारंवार पाहिलं गेलंय. आज तुम्ही जर या गोष्टीची खरी तुम्हाला जर प्रचिती मिळायची असेल तर खऱ्या अर्थानं बारामतीकडे बघा, अकलूजकडे बघा, त्या इचलकरंजीकडे बघा, इकडं कोल्हापूरकडे बघा, जळगावकडे बघा. आज ज्या पद्धतीनं हे हब झालेले आहेत, वास्तविक पाहता पहिल्या जेव्हा स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये, स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये तर सोन्याची बाजारपेठ म्हणून महाराष्ट्रात 3 बाजारपेठा गणल्या जायच्या. एक होतं कोल्हापूर, दुसरं होतं धारूर आणि तिसरं होतं जळगाव. या तिन्ही बाजारपेठेतून सोन्याचे भाव निश्चित व्हायचे. सोन्याच्या जे अलंकार आहेत, सोन्याची जी काही जडणघडण आहे, या 3 बाजारपेठेतून मोठ्या प्रमाणात व्हायची. पण स्वाभाविकता ज्या मराठवाड्यात असलेली जी बाजारपेठ आहे धारूरमधली सोन्याची, ती पूर्ण बेचिराख करून टाकली या नवीन धोरणाने. असे अनेक प्रकल्प आहेत बीड जिल्ह्यातले की जे खऱ्या अर्थानं पटलावर आले पाहिजेत. आणि त्यावेळेसच्या राज्यकर्त्यांनी, त्यावेळेसच्या राजांनी किंवा त्यावेळेसच्या व्यवस्थेने ज्या व्यवस्था तयार करून ठेवल्या होत्या त्या व्यवस्था त्या भौगोलिक परिस्थितीला बघून केल्या होत्या. पण आमच्याकडं न मिशन आहे न नियोजन आहे. आमचं नियोजन आमच्या पद्धतीनं चालतं, म्हणजे कार्यकर्ते वाढवा आणि कार्यकर्ते जगवा. आणि या कार्यकर्ते वाढवा आणि कार्यकर्ते जगवा या धोरणांमध्ये आज ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाची जी कोंडी करून टाकली ती खऱ्या अर्थानं ह्याचं पातक या शासनाच्या माथी पडणार.
त्यामुळंच बहुधा त्या गाण्याचे बोल मला आठवतात की ते गाणं होतं की जयपूर से निकली गाडी दिल्ली चले हल्ले हल्ले. त्या पद्धतीनं आता अहिल्यानगर से निकली गाडी बीड चले होल्ले होल्ले, पण ते होल्ले होल्ले आमच्या आयुष्याचं होल्ले होल्ले झालेलं आहे. आमच्या आयुष्याची राखरांगोळी केलेली आहे. कारण धोरणात्मक निर्णय त्या शासनाकडे नाही आहेत. सिंचनाच्या बाबतीत सगळ्यात जास्त तुम्हाला ज्या पद्धतीचे यांच्याकडे धोरणात्मक समीकरणं बांधायला पाहिजेत ते धोरणात्मक समीकरणं कुठंही पाहायला मिळत नाही. काय मिळतं? फक्त ह्याची आडवा आणि त्याची जिरवा. या आडवा आणि जिरवाच्या नादात तुम्ही सगळ्या आमची जिरवून टाकलेली आहे. आणि काही तुमच्या तुमच्या उमेदीच्या काळाला तुमच्या तुमच्या भवितव्यासाठी आमची राख रांगोळी करून तुम्हाला पुढचे भवितव्य तरी कशा पद्धतीने मिळते ही तुम्ही याचा अभ्यासला पाहिजे. वास्तविक स्वरूपात जेवढं पोटेन्शियल आमच्याकडे आहे, जेवढी व्यापकता आमच्याकडे आहे, ती व्यापकतेचा खऱ्या अर्थानं जर फायदा घेतला असता तर आज या राज्याची जी अर्थव्यवस्था आहे कदाचित त्यापेक्षा जास्त पटीनं वाढली असती. कारण एकीकडं विस्तीर्ण असा मैदानी प्रदेश आहे की ज्याच्यात उत्पन्नाचे साधनं शेतकऱ्यांना साधनं मिळत नाहीत म्हणून न अपपर्याय म्हणून ते ऊसतोडीला जातात. ज्या ठिकाणी भौगोलिक साधन संपत्ती आहे, ज्या पद्धतीने खनिज संपत्ती आहे त्या भागाचा विकास करणं सोडून तिथं प्रकल्प तयार करणं सोडून त्या ठिकाणी आलेल्या नैसर्गिक संपदेचा विल्हेवाट करण्याच्या मागं या शासनाचे धोरण आहे. आणि त्याच्यात काय प्रशासन व्यवस्था जसे राजा बोलेंदल आले. मग या सगळ्या अशा पद्धतीच्या विचित्र वातावरणात बीडला ज्या पद्धतीने आज रेल्वे येते आणि ती रेल्वेचं जे धावतंय इंजिन धावतंय ते इंजिन धावणारं सुद्धा त्या त्या गतीसारखंच आहे. 20 थांबे अहिल्यानगर पासून तर बीडपर्यंत. आता ह्या सगळ्या कसोटीमध्ये ह्या रेल्वेची पुनर्बांधणी आणि खऱ्या अर्थानं जी गती किती दिवस लागतील ह्याचंही अजून नियोजन यांनी व्यवस्थित सांगितलेलं नाही. फक्त लावलेल्या कोपऱ्याच्या गुळाला थोडीशी चव चाखून आमची समजूत काढणाऱ्या लोकांना मला हे सांगायचं आहे की खऱ्या अर्थानं तुम्हाला जर विकासाचं धोरण जर आखायचं असेल तर डोळसपणे याचं सर्वेक्षण करा आणि डोळसपणे काय काय करता येईल याची पुनर्बांधणी करा. त्याशिवाय या जिल्ह्यातला जो विषय आहे, जो बेरोजगारीचा भस्मासूर आहे, शेतकऱ्यांचा सिंचनाचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न तुम्हाला हाताळता येतील, पण त्यासाठी उदात्त मानसिकता पाहिजे.
आणि ती उदात्त मानसिकता नाहीये, याची आडवा आणि त्याची जिरवा, आणि या जिरवा जिरवीच्या नादात तुम्ही सर्वसामान्य माणसाची जिरवण्याच्या मागं तुम्ही हात धुवून लागलेला आहेत हे विसरू नका. त्यामुळं कोणतीही गोष्ट करायची असेल तर ती सचक विवेकबुद्धीने आणि स्वच्छ मनाने केली पाहिजे, तरच या महाराष्ट्राचा विकास होईल. उपेक्षित ठेवून त्यांच्यावर बर्डन आणून कोणतीही विकास यात्रा होत नसते. आणि त्यामुळं तुमच्या मनातल्या ज्या भूमिका आहेत, तुमच्या मनातल्या ज्या संवेदना आहेत, त्या जनतेच्या मनात जर उतरल्या ना, तर त्या मनातल्या वेदना ज्या पद्धतीचे आक्रोशित होतात, कशा पद्धतीने त्या पटलावर येतात, याची चांगलीच अनुभूती तुम्हाला आहे. त्यामुळं या सर्वसामान्य माणसाच्या ज्या विकासाची गती या रेल्वेसारखी करू नका. त्याला तरी आता तुम्ही सामाजिक परिस्थितीमध्ये, सामाजिक पटलामध्ये, सामाजिक व्यवस्थेमध्ये व्यवस्थित बसवता येईल का, त्याच्यासाठीच्या धोरणात्मक विषय आहेत. फक्त दादांना आमच्या समोर आणून ठेवून हे प्रश्न भागणार नाही. या प्रश्नांची खरी उकल करायची असेल तर सगळ्या या समीकरणांची तुम्हाला चौकस पूर्ण समीक्षा करावी लागेल, ह्याचे सर्वे करावे लागतील आणि जी गरज कमी आहे, जी गरज खऱ्या अर्थानं या जिल्ह्याला विकासाच्या पटलावर आणेल, त्या दृष्टिक्षेपाला तुम्हाला समोर आणून सामाजिक परिवर्तन घडवणं हे काळाची गरज आहे. याविषयी आपल्या मनात ज्या काही शंका असतील किंवा या संदर्भात जे प्रश्न उपस्थित झाले असतील तर आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये याला उत्तरित करावं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.